या बातमीपत्राचे प्रायोजक आहे न्यू ॲक्वा केअर सेल्स अँड सर्व्हिस सर्व नामांकित कंपन्यांचे आर ओ रिटेल व होलसेल दरात विक्री व दुरुस्ती करण्याचे एकमेव ठिकाण एकशे एकोणसाठ ग्राउंड फ्लोर ए विंग न्यू विजय मार्केट जळगाव ई व्ही एम मशीनमध्ये घोड होऊ नये म्हणून निवडणूक आयोगाने कमालीची शक्का लढवलेली आहे ई व्ही एमसोबत व्ही व्ही पॅड नावाची मशीन निवडणूक आयोगाने आणलेली आहे आणि त्याचं प्रात्यक्षिक म्हणून पुण्यामध्ये ही मशीन कशी वापरावी मतदाराने यावेळी काय सावधगिरी बाळगावी याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहोत कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा मी वंटी खरात अदगत टाइम्स न्यूज जळगाव न आता तुम्ही मतदान केंद्रावर ज्यावेळेस मतदान करण्यासाठी जाता त्यावेळेस हे मशीन तुम्ही नक्कीच पाहिलं असेल तर मी पिंपरी चिंचवड मध्ये आहे आणि इथे जे इलेक्शन कमिशन आहे त्यांनी ना इथे एक मशीन डेमो म्हणून लावलेले आता इथून पुढे जे पण निवडणुका होतील त्या ठिकाणी हे एक मशीन असणारच आहे जिथे आपण उमेदवाराचं नाव असतं त्यानंतर इथे चिन्ह असतं आणि त्याच्यापुढे आपल्याला बटन म्हणजे त्याला मतदान करायचं असतं त्यानंतर हे नवीन जे मशीन आहे ते ऍड झालेले आहेत तर संजीव सर आहेत तर ते आपल्याला आता हे नवीन मशीन काय याच्याबद्दल सांगतील हा ऍक्च्युअल आपण वोटिंग मशीन हा डेमो आहे जेव्हा तुम्ही वोटिंगला जाणार आहे त्यावेळेस त्या बुथ मध्ये ह्या दोन मशीन असतात ह्याला म्हणतो आपण बॅलेट त्याला म्हणतो आपण युनिट त्या मशीन मध्ये काय होतं आपण ज्या पक्षाला किंवा ज्या चिन्हाला आपण मतदान केलेलं आहे त्याचं त्या ठिकाणी एक स्क्रीप तयार होते ऍक्च्युअल एक प्रिंटर कमी एक बॉक्स आहे मतदार जे आहेत त्यांना आपण केलं मात्र बरोबर झालंय का त्याच पक्षात किंवा त्या चिन्हाला झाले का हे त्या मशीन मुळे क्लिअर होत आता समजा मी हे आ, सात नंबरला जे जी जी आहे आणि त्यांचं हे चिन्ह आहे समजा इथं प्रेस केलं ओके तर अशा स्लिप तयार होणार ओके स्लिप तुम्हाला सात सेकंड थांबणार बघण्यासाठी बरोबर सात सेकंद झाले स्लिप कट होते आणि खाली एक बॉक्स आहे बॅट बॉक्स एक बॉक्स आहे त्या बॉक्सात जमा होते जेणेकरून आपल्याला ह्या ज्या स्लिप आहेत ह्या स्लिप आपण काउंटिंगच्या वेळेस ह्यातल्या स्लिप आणि ह्या मशीन मधल्या वॉट्स हे आपल्याला टॅली करतात टॅली करतात सो हे नवीन so, मशीन आलेले सो नेक्स्ट आता जे आपण निवडणूक होतील त्या ठिकाणी तुम्हाला हे नवीन मशीन नक्कीच पाहायला भेटेल सो ही काही नवीन माहिती होती धन्यवाद सर